नमस्कार मी राजेंद्र पाटील अध्यक्ष कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघ कोल्हापूर आज माध्यमिक शिक्षण विभाग कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघाच्या संयुक्त विद्यमानं आज तीन ऑक्टोबर अभिजात मराठी भाषा गौरव दिन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा करतो आहे महाराष्ट्राच्या अस्मितेचा साहित्याचा आणि सांस्कृतिक वारसा खऱ्या अर्थानं आपण महाराष्ट्राने जोपासलेला आहे आणि प्राचीन भाषा म्हणून गेल्या तीन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला आपल्याला अभिजात भाषा मराठीचा सन्मान मिळालेला आहे आणि त्याच्या आज पहिलं वर्ष आहे आणि म्हणून मोठ्या उत्साहानं आनंदानं कोल्हापूर जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षक मराठी विषय शिक्षक आणि विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत या गौरवरथामध्ये गौरव चित्र दोन आहेत याचबरोबर आमचे शिवाजी महाराजांचे मावळे आहेत त्यांचे घोड्यावर आम्ही मिरवणूक काढतो आहे आहे झांज आहे याचबरोबर ढोलवादन आहे अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये दसरा चौक ते बिंदू चौक बिंदू चौकपासून भवानी मंडपमध्ये आमची हा स ही रॅली जाणार आहे आणि त्या ठिकाणी आमचे शिक्षक जे आहेत मराठी विषयाचे ते पारंपरिक लोककला त्या ठिकाणी मग ते वासुदेव असेल पोतराज असेल एक पात्रे अभिनय असेल अशा पद्धतीचं उत्साहानं हे सादरीकरण त्या ठिकाणी होणार आहे अतिशय आनंदानं आणि उत्साहानं हा सोहळा संपन्न होतोय